ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
एनएचएचा विषय मार्गी लागतो आहे. आपली संघटना काय काम करते, आपण कोणासाठी काम करतो ह्याच्यावरती अवलंबून आहे. आज तळागाळातला भूमिपुत्र आहे, आज माझा आगरी कोळी समाज आहे, इतर समाजाचे लोक आहेत, बहुजन समाजासाठी आपण काम करतो. बहुजन समाजासाठी काम करत असताना अनेक अडथळे या भूमिपुत्रांना येत असतात. मागे रेतीचा प्रश्न होता, आपण तो सोडवला. त्याच्यानंतर मिठागराचा प्रश्न आहे, तो तसाच प्रलंबित राहिलेला आहे. आज माझे पाचोबद्दलचे सहकारी ते आलेले आहेत. मागच्या वेळेला डोंबिवलीमध्ये काही कोळी महिलांना मारहाण झाली, त्यांचा व्यवसाय बंद करण्यात आला. सर्वप्रथम आवाज उठवणारी आमची आगरी कोळी संघटना होती आणि आगरी आगरी कोळी संघटनेच्या माध्यमातून आपण जाऊन तो प्रश्न तिथे मार्गी लावलेला आहे. तर सर्वांना मी म्हणतोय की आपण संघटित व्हा, एकत्र या. आजचा विषय राजकारणाचा नाहीये. आपण संघटित कसं व्हावं, आपल्याला न्याय कसा मिळेल, आपला भूमिपुत्र कसा जगला पाहिजे, आपल्याला व्यवसाय कसे मिळतील, रोजगार कसा मिळेल, यावरती आपण अवलंबून राहिलं पाहिजे. आज महापालिकेचा विषय दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली टटपुंजा पगार महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना होता साडेतीन चार हजार. सर्वप्रथम आंदोलन केल्यानंतर माहिती पडलं की यांना कोणीतरी प्रशासन पण लक्ष देऊन होतं की त्या ठेकेदाराला कमाईचा खात होता. आपण वाचा फोडली, तेवीस हजार पगार आज झालेला आहे. आपण कामं करतो पण लोक कामं झाल्यावर विसरतात, असं विसरून कामा नये. आजची पुढी पुढची जी पिढी आहे त्यांच्यावरती होणारा जो अन्याय आहे त्याला वाचा फोडण्याचं काम फक्त आगरी कोळी सेना करू शकते. आज आगरी कोळी सेना म्हटल्यानंतर सगळ्यांना म्हणते काय करणार आहे, तर काय करू शकते. एनएचएचा विषय होता, पत्रकार बंधूंचा विषय घेतला, एनएचएचा विषय घेतला. बहुतांशी भूमिपुत्र हे तिथे भूमाफियाने घेऊन त्या सरकारी खाजण जमिनीमध्ये भराव करून हा एन एच एट जो पाणी पाण्याचा भराव होतो, हा पाण्याचा भराव या भरणीमुळे होतो. हा भरणी करणारा कोण आहे, यांना पोचणारा कोण आहे? आणि हे जे पोचतात, मागे आंदोलनाला बसलो त्यावेळेला पण अनेक फोन आले असतील की आंदोलन करायचं नाही, त्या ठिकाणी फिरकायचं पण नाही. पण एकदा पत्रकार बंधूसमोर विषय मांडला, त्यांनी म्हटलं की आपण सर्व करू, आम्ही तुमच्या जोडीला आहोत. मला वाटतं रोकडे साहेब असतील, प्रथमेश असेल, पुढारीचे नेते आमचे आहेत, अनेक पत्रकार मला भेटले, त्यांनी तो मुद्दा उचलला, प्रशासन जागा झालं. त्यांच्या बातम्या लागल्यानंतर प्रशासनाने एक टीम बनवली. माझे खासदार होते, फक्त केबीमध्ये मिटिंग घेतल्या, एनएचएचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी, त्याच्यात जनता दरबार त्यांनी घ्यायला पाहिजे होता. आज का नाही म्हणून तिकीट त्यांना मिळाला, त्याच्यावरती मला जास्त भाष्य करायचं नाही, कारण हा सामाजिक प्रोग्राम आपला. आणि कार्यकर्त्यांना सांगतो, एखाद्या कार्यकर्त्यावर जेव्हा अन्याय होत असेल, कुठल्याही समाजाचा घटक असू दे, आगरी कोळी सेना तुमच्या पाठीशी उभी आहे. आज अनेक मित्र आहेत माझे, धनंजय पाटील, राजू तांडेल, कैलास घरत, अनिल मानकर, प्रत्येका वेळेला ज्या वेळेला प्रसंग आले त्यावेळेला आगरी कोळी सेना उभी राहिलेली आहे. रमेश पाटील आहेत आमचे, जॉन अल्फोन्स, प्रत्येकावरती अन्याय झालेला आहे, प्रत्येकावरती प्रसंग आलेले आहेत. हे बांधिलकी आहे यांची. आज जे आलेले आहेत, आज कमी वर्ग दिसतोय, पण आज काम आहे, गुरुवार आहे, म्हणत होते शनिवार किंवा रविवारी घ्या मेळावा, पण नाही, तेवढा वेळ नाही आपल्याकडे. कारण काही गोष्टी युवांना माझ्याशी बोलायचं पण आहे, त्यांना प्रश्न उत्तर मला सांग, प्रश्नाची उत्तर पण द्यायची आहेत. काही पत्रकार मंडळाला पण, पत्रकार मंडळी आहेत त्यांना पण मला विचारायचं आहे की तुमच्याकडे कसले प्रश्न असतील समाजाविषयी तुम्ही वाचा फोडता, आम्ही आम्ही पण त्याच्या पाठीशी उभे राहू. आज म्हणतोय आगरी आगरींचा व्यवसाय करतो, कोळ्यांचा व्यवसाय काय होता? आज रेतीचा व्यवसाय मुख्य तो बंद पडलेला आहे, प्राधिकरणामध्ये जमीन गेलेली आहे, त्याचा मोबदला देतात आपल्याला, मोबदला कटपुंजा. साहेबांना म्हटलं, कलेक्टर साहेबांना, जमीन के बदले जमीन दो, तो बोलतो भाव चांगला आहे. काल Mumbai ला का तिकडे तिकडे पैसा झाल्यानंतर टक्केवारी खायला, म्हणजे आपला भूमिपुत्र चार भाऊ असतील तर दोन दोघांमध्ये भांडणं लावायची आणि मलिदा खायचा आणि टक्केवारी देऊन टाकायची, असले हे आरोप मी आज तिथे जाहीर सभेत करतो यांच्यावर. एन एच विषय आहे, भूमिपुत्र आहे, तिकडचा भूमिपुत्र बोलते आमच्या जमिनी आहेत, पण भूमाफियाने गळेफूट केलेले आहेत. आज त्रास किती होते समाजाला. आज बापाण्यापासून ते माझेपाडे माझेपाड्यापर्यंतची गावं सगळी पाण्याखाली जाणार आहेत. आर एम सी प्लांट आहेत, मागे सर्वे केला, पत्रकार बंधू पण होते, तर ते म्हणतात की त्या ठिकाणी गेल्यानंतर असं दादा आमच्याकडे तर कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे का, डांबर प्लांट आहेत तिथे. म्हणजे या गोष्टीवर कोणीही लक्ष देत नाही. आपल्याला लढा आपला चालू ठेवायचा आहे. आपला लढा हा कसा चालू ठेवायचा आहे की आपण गप्प बसून चालणार नाही. माझा फोन नंबर प्रत्येकाकडे आहे, मी चोवीस तास तुमच्यासाठी अवेलेबल राहणार. मागच्या कोविडमध्ये पण ज्या वेळेला लस मिळत नव्हती, आपल्या माध्यमातून माझे मित्र राकेश पाटील मामा असतील यांच्याकडनं आम्ही पाचशे लस मोफत आपण दिले होते. धनंजय होता त्यावेळेला, रमेश पाटील पण असतील, जॉन भाई असतील, सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे असं आपण काम करतो. एखाद्यावरती अन्याय होत असेल, अन्यायाला वाचा फोडा, अन्याय सहन करू नका. आजची जी सभा आहे इलेक्शनची नाही आहे की कोणाला पाठिंबा जाहीर करायचं काय ना, कार्यकर्ते ठरवतील आणि आपण ते त्यांच्या पद्धतीने करू. आजचा वेळा वाटतो की मुद्दामून काहीतरी लावलेला इलेक्शन आले म्हणून, तसं काही नाही, आपण गप्प बसू शकतो. तुम्ही सांगणार त्या त्याचं त्याप्रमाणे मार्गदर्शन आपण तुमचं घेऊ. आणि एक गोष्ट मला सांगायची आहे, आज माझे पत्रकार बंधू बसलेले आहेत, ते पण बरोबर आलेले आहेत, ते त्यांचे सुद्धा मी आभार मानतो इकडे, कारण प्रत्येक गोष्टीला पुढे देण्याचं आणि आपली बातमी कशी लागेल ह्याकडे ते प्रामुख्याने लक्ष देत असतात. आज माझे मित्र आहेत, आम्ही सामाजिक कार्य करत असताना दहीहंडी उत्सव करतोय, अमित आहे, अमितला पाठबळ आपण देतोय, ब्रह्मेश आहेत, त्यांनी सराव परीक्षा सराव दहीहंडीचा चालू केला, म्हणजे तालुक्यातील मला वाटतं पहिलाच उपक्रम असेल ब्रह्मेश तो.
तालुक्यातील पहिलाच उपक्रम होता आणि जवळजवळ बाराशे बाराशे युवक त्या मोहिमेमध्ये सामील झाले होते. असे काहीतरी उपक्रम असेल तर आपण ते राबवू ना. शासनाकडे आपल्या उपाययोजना असतील, शासनाकडून आपल्याला काय मदत मिळत असेल ती आपण मान्य करून शासनाकडे बसू. आपल्याला बोलायला काय जातं, जे नाही पटत ते बोलून मोकळं व्हायचं. आपण काय करतो, एखाद्या अधिकाऱ्याच्या मागे लागतो, तिकडचे दलाल असतात ते आपल्याला फिरवत बसतात. आपण बसलं पाहिजे तिथे. आज म्हटल्यानंतर मला असं अहवाल देणार होते एन एच एटचा. एन एच एटचा अहवालासाठी आम्ही तीन दिवस साहेबांचे इलेक्शन आहे, साहेब बोलले दोन चार दिवसात देतो, ठीक आहे तुमचा तुम्ही अहवाल द्या, पण कारवाई करावीच लागेल. काम चालू आहे पण खातूर मातूर कारवाई करता येणार नाही. आपण एक मेची टाइम दिलेला आहे त्यांना इलेक्शन या पिरियडमध्ये. एक मेला सांगितलं की रास्ता रोको त्या ठिकाणी होणार. जिम्मेदारी एन एच एट असेल, महापालिका अधिकारी असेल, तहसीलदार असेल, तलाठी असेल आणि कलेक्टर असेल. आज अनेक समस्या असतील, आपण प्रश्न उत्तराचा तास आहे आपला, त्याच्यामध्ये आपण चर्चा करून घेऊ. आज सभेला उपस्थित राहिलेले माझे सगळे सहकारी पत्रकार बंधू यांचे मी आभार मानतो आणि मी आज माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.